पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. पंडित नेहरू यांच्यानंतर पहिल्यांदा देशामध्ये अशा प्रकारे सलग तिसऱ्यांदा कुणीतरी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. श्री नरेंद्र मोदी यांनी काल पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. ठाणे शहरामध्ये देखील नरेंद्र मोदी यांच्या फोटोला पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला. या सोहळ्यामध्ये कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी देखील केली. भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाचं कौतुक करत त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देखील दिल्या. या जल्लोषामध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश अधिक प्रगती करेल आणि भारतीय जनता पार्टीची देखील ताकद वाढेल असा विश्वास व्यक्त केला.
आज तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी होत आहेत, याचा आनंद हा फक्त भारतीय जनता पार्टी, NDA घटकांना नाही आहे, हा पूर्ण भारत देशाला, भारताच्या सर्व नागरिक, 125 कोटी जनतेला आनंद झालेला आहे. हा आनंद आज उत्सव आणि दिवाळी साजरी होत असेल, ही नुसतं ठाण्यातच आज तुम्हाला दिसणार नाही, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतभर. सर, शपथविधी एक फक्त दिल्लीत होते आणि गजरा वाजंत्री सगळे पूर्ण भारतभर वाजत असतील, कारण हा आनंद भारतभर युवा मोर्चा, युवा सेना, युवा भारतातली असलेले सर्व युवक हा आनंद व्यक्त करू शकत नाही, असा जल्लोषात आनंद चालला व्यक्त करणार.
इतिहासामध्ये लिहिलं जाईल असा हा मोदीजींचा तिसरा टर्मचा शपथविधी सध्या सुरू आहे आणि या प्रसंगी संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या आणि NDAचे घटक दलाचे जे कार्यकर्ते आहेत ते संपूर्ण देशामध्ये आनंद उत्सव साजरा करत आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.